नमस्कार मित्रांनो, एका व्यक्तीच्या नावावर नऊशे कोटीचे बँक व्यवहार, आक्काचा हा नवीन परळी पॅटर्न काय? सुरेश धस यांनी सगळं काढलं. काय आहे बातमी परळीची हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. परळीमध्ये रश्मिका मंदाना, सपना चौधरी यांचे कार्यक्रम बघायला मिळतात. प्राजक्ता माळी सुद्धा या ठिकाणी येतात. हा आक्काचा परळी पॅटर्न असल्याची टीका सुरेश धस यांनी केली आहे आणि ही संपूर्ण स्टोरी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आपल्या मनाप्रमाणे कारभार करण्यासाठी बीडमधून चांगल्या अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं आणि त्यांच्या मनातल्या अधिकाऱ्यांना आणून भ्रष्टाचार करण्यात आलं. परळीमध्ये एका व्यक्तीच्या नावावर बँकमध्ये नऊशे कोटी रुपयाचे हस्तांतरण झाल्याचं दिसून येत आहे आणि त्यामागे परळीचा अक्का आहेत असा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता टीका केली आहे. महादेव बॅटिंग ॲप भ्रष्टाचाराचा तपास केला असता तो मलेशियापर्यंत पोहोचेल असा आरोपही त्यांनी केला. या संबंधित सर्व कागदपत्रे हे पोलीस अधिकाऱ्यांना दिले असल्याचं सुरेश धस यांनी सांगितलं. आमदार सुरेश धस यांनी बीडचे नवनियुक्त पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेची चर्चा केली. त्यानंतर सुरेश धस यांनी माध्यमाशी संवाद साधला. ते म्हणाले की परळीमध्ये एकाच व्यक्तीच्या नावावर नऊ अब्ज रुपयांचे बँक व्यवहार झाले आहेत. दुसऱ्या एका व्यक्तीच्या नावावरही तसेच व्यवहार झाले आहेत. यावर कोणत्या यंत्रणेचा तपास केला पाहिजे? परळीत दोन लोकांकडे मोठे गबाळ आहेत. अजून असे किती लोक असतील याची माहिती देखील घेतली पाहिजे. महादेव ॲपच्या माध्यमातून परळीतील लोकांनी अब्जावधी पैसे कमावले असून त्यामागे त्यांचा अक्का आहेत. महादेव ॲपचा तपास केला असता त्याची लिंक ही परळीतून मलेशियापर्यंत पोहोचेल असं सुद्धा सुरेश धस म्हणाले. यांच्या मागे सुद्धा अक्का आहेत. बीडमधील कोणतेही प्रकरण घ्या, त्यामागे एकच अक्का आहेत. परळी म्हणजे गँग ऑफ वासुदेव, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. एका ठिकाणी पन्नास एकर जमीन घेतली, गरिबांच्या जमिनी लुटल्या. कुणाच्या नावावर किती जमीन आहे ते बघा. बीड म्हणजे गँग ऑफ वासुदेव झालं असा आरोप सुरेश धस यांनी केला. चौदाशे एकरच्या जवळपास गायरान जमीन शिरसाळा गावात आहे. आकाचे बगलवच्चे या ठिकाणी काम करतात. त्या ठिकाणच्या सहाशे वीट भट्ट्यापैकी तीनशे वीट भट्ट्या या अवैध जागेवर आहेत. देवीच्या मंदिरासाठी आठ एकर जागा होती ती लुटली. बंजारा समाजाच्या लोकांची जागाही लुटली. त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले. हा आकाचा कोणता नवीन पॅटर्न आहे असा सवाल सुरेश धस यांनी विचारला. बीडमध्ये सुरू असलेल्या या सगळ्या प्रकरणाची आपल्याकडे कागदपत्रे असून त्यांचा पोलिसांनी तपास करावा अशी मागणी सुरेश धस यांनी यावेळी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.